तर राम राम मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या cinematic badbadच्या आजच्या या व्लॉग सिरीज मध्ये. तर मंडळी, आपण आलेलो अलिबागला, जसं की तुम्ही पाहिलं. आता आम्ही चाललेलो आहोत अलिबागमध्ये अं, एका बीचवर. तिथे आम्ही सगळं राईड्स करणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो बीच आपण फिरणार आहे. त्याआधी आपण करणार आहोत नाश्ता आणि तो नाश्ता बनवत आहे आम्ही सर्व, मेन म्हणजे मनीषा. मी आता चाललेलो आहे किचनच्या दिशेने, जिथे मनीषा नाश्ता बनवत आहे. चला पाहूया काय आहे नाश्त्यामध्ये. आता त्याआधी तुम्हाला मी मयुरेशचं घर दाखवतो. एकदम मस्त घर आहे. अं, मला खरंच खूप आवडलं. एवढं मोठं घर आहे, खूप साऱ्या खोल्या आहेत तिथे आणि गावचं घर म्हणजे तुम्हाला माहिती आहे कसं असणार. सो चला पाहूया मयुरेशचं घर. आपण किचनच्या दिशेने चाललेलो आहे. सो काय शिस्त आपण पाहूया त्यामध्ये. मयुरेश हाय.
Good morning.
आजी आहे मयुरेशची आणि इथे नाश्ता चालू आहे, करायचा आहे. सॉरी जोरे, गुड मॉर्निंग. हा, आणि मनीषा, मनी मनीषाच किचन.
ये बघ, ये बघ.
<laughs> आज काय आहे?
मनीषा किचन.
आज काय आहे? अंडा बुर्जी आहे आज. काल पण अंडा बुर्जी रात्री खाल्लेली आम्ही, तुम्ही पाहिलं. आणि अजून एक अंडा बुर्जी. तुम्ही मस्त झाडं बिडं लावलेली आहेत. हे सगळं ती बिचारी एकटी आजी सांभाळते हे घर. तुला दाखवतो अजून पुढे. बघ. मस्त आंब्याची, नारळाची, अं, पपईची झाडं आहेत सगळी. हे बघा, खूप छान असं सजवलेलं आहे. तुम्ही इतके दिवस तळाची बुर्जी खाल्ली, तळाची बुर्जी खाल्ली, पण टोपातली बुर्जी मनीषाने पहिल्यांदा बनवलेली आहे.
आम्ही टोपातली बुर्जी.
आमच्याकडून तिला गोल्डन थम्सअप. आजी आम्हाला त्यांच्या पूर्वजांची माहिती सांगत.
आई, तुम्ही किती सुंदर दिसायचा पहिल्या,
हा,
एकदम छान.
तशीच होती बाई. आता काय झालंय, आजाराने वय झालं.
वय झालं.
आता आमचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहोत, अ, फिरायला अलिबाग बीचला. इथं आम्ही जाणार आहे. सो चला पाहूया आता अलिबाग बीच कसा आहे ते.
माझ्या मनान भरली पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस गौरी, अगं पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस गौरी.
तर म्हणजे आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत बीचच्या ठिकाणी. आता आम्ही चाललेलो आहे आता बीच एक्सप्लोर करायला. सो चला बघूया कसा बीच आहे. Let's go guys.
हा, आणि आमचे गाईड सांगणार आहे
Guys,
हे आमचे टुरिस्ट गाईड आहे.
शंभर वाले टुरिस्ट वाले.
मी मी गाईड आहे, पुस्तकांचा नाही, ट्रॅव्हलिंगचा गाईड आहे.
साईड बिझनेस आहे कानातलं.
चला हा बोल ना, काय नाही, मी टाकणारच नाही, मी टाकणार नाही कारण सगळं माझ्या हातात आहे.
कान साफ कान साफ करणार.
खूप गर्दी आहे कारण आज सॅटर्डे आहे त्याच्यामुळे. आता माझ्या मागे हा समुद्र आहे मस्तपैकी. सो आपण आलेलो आहे इथे. पाठीमागे मित्र येतात हळूहळू चालत, फोटो चालू आहे त्यांचं. एक्सप्लोर करूया आता, बघू काय काय आपल्याला वेगळं असं दिसतं इथे. तर मंडळी तर मंडळी हा समोर आहे तो कुलाबा किल्ला अलिबागचा, पाण्यामध्ये आहे. एका रील साठी किती मेहनत करावी लागते बघा. नवरा बायको खड्डे करतायत. तर मंडळी आता आपण चाललेलो आहे कुलाबा किल्ल्याला. मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आम्ही ठरवलं होतं जाणार आहे तिथे, शंभर टक्के जाणार होतो. आता चाललेलो आहे तेव्हाही घोडागाडी. चला तर मंडळी फायनली आम्ही पोहोचलेलो आहे कुलाबा किल्ल्याजवळ. हा बघा, आता आपण तिथे भटकंती करणार आहोत मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो त्या साईडला. इथे हा स्कॅनर आहे, स्कॅन करून आपण किल्ल्याची माहिती मिळवू शकतो. मध्ये प्रवेश करणार आहोत. इथे येताना आपल्याला वीस रुपयाचं तिकीट काढावं लागतं, जे की ऑनलाईन आपल्याला इथे स्कॅनर आहे, तिथे स्कॅन करून ते तिकीट आपल्याला काढावं लागतं आणि ते तिकीट काढून आपण आतमध्ये प्रवेश करू शकतो. चला पाहूया. तर किल्ल्यावर आता एक गणेश मंदिर आहे इथे आणि गणपती उत्सवात खूप मोठा इथे उत्सव चालतो असं मयुरेशचं म्हणणं आहे, कारण तो इथे स्थानिक आहे.
माघी गणेश उत्सव
माघी गणेश उत्सवाला मोठा उत्सव असतो गणपती मंदिरात.
उत्सव असतो.
चला आपण पाहूया ते. गणपती मंदिर आहे. गणपती मंदिराच्या बाजूलाच इथे आता एक छोटस हनुमानाचं पण मंदिर आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. पाय पडून आता आपण एका तळ्याजवळ चाललेलो आहे. एवढं मोठं तळ आहे इथे.
आता हा एक नजारा बघा किल्ल्यावरून. या महाराजांच्या काळातील तोफ आहेत बघा, पाहू शकतो तुम्ही. असा आहे हा किल्ला संपूर्णतः बघा. पाठीमागे समुद्र आहे, तुम्हाला मगाशी मी सांगितलं तसं. कुलाबा किल्ल्याची संपूर्णतः माहिती दिलेली आहे. भवानी माता मंदिर आहे, ते आपण आता बघायला चाललेलो आहे. चला.